जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. मी प्रकाश जाधव, कोंडविटे बुद्धलेणी बचाव कृती समिती या समितीचा संस्थापक सरचिटणीस. आज बुद्ध पौर्णिमा अर्थात बुद्ध जयंती या निमित्त आपणा देशातील, विदेशातील सर्व नागरिकांना, बौद्ध बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. महामानव शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जयंती महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यासाठी भगवान बुद्धाच्या आदर्श उपासक उपासिकांना या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो अशा मंगल कामना करतो. मी आज आहे कोंडीवटे बुद्ध लेणी या बुद्धकालीन ऐतिहासिक स्थळावर. या ठिकाणी ही जी कोंडीवटे बुद्ध लेणी आहे, तिला प्रचलित नाव हे महाकाली गुंफा म्हणून पडलेलं आहे. या महाकाली गुंफेच्याच नावाने मुंबई आणि महाराष्ट्रातील लोक तिला ओळखतात. परंतु या ठिकाणी अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, पार्ले या विभागातील, पूर्व आणि पश्चिम विभागातील सर्व नागरिकांना एकत्र करून या लेणीचं रक्षण करण्याचा संकल्प 2005मध्ये आम्ही सुरू केला. त्या अगोदर या ठिकाणी जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड या रोडचं काम सुरू झालं आणि त्यावेळेला गुंफेचा अर्धा अधिक भाग, डोंगर भाग हा तोडण्याचं काम या ठिकाणी करण्यात येत होतं. तेव्हा अंधेरीतील आमचे रिपाईचे ज्येष्ठ नेते पॅन्थर रतनजी अस्वारे, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक पॅन्थर आणि रिपब्लिकन नेते रस्त्यावर उतरले आणि त्यांनी सरकारला या ठिकाणी या गुंफेला या ठिकाणी धोका होऊ नये आणि म्हणून हे काम त्वरित थांबवावं अशा तऱ्हेची मागणी केली. आणि त्यानंतर या खऱ्या अर्थाने या कोंडीवटे बुद्ध लेणीच्या या वास्तूकडे सर्व लोकांचं लक्ष वेधलं गेलं आणि मग आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी बुद्ध लेणीच्या संवर्धनासाठी आपल्या समाजातील, म्हणजेच आंबेडकरी चळवळीतील जे राजकीय पक्ष आहे, गट तट आहे, त्यामुळे बौद्ध समाज विखुरलेला होता. त्या बौद्ध समाजाला आपापले गटतट बाजूला ठेवून, आपल्या नेत्यांचं नाव बाजूला ठेवून कोंडीवटे बुद्ध लेणी याच नावाने आपण एकत्र येऊया आणि तिचं रक्षण करूया अशा तऱ्हेचं आवाहन, विनंती आम्ही सर्व लोकांना केली आणि 2005पासून या लेणीच्या रक्षणाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्या अगोदर पहिली बैठक ही अशोकनगर मरोळ पाईपलाईन या विभागातील बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 38 या शाखेच्या अधिपत्याखाली असलेल्या त्या नगरातील लोकांनी वसवलेल्या लिंबोनी बुद्धविहार इथे पहिली बैठक झाली. त्यावेळेला या लेणीचं नाव महाकाली आहे, कोंडविसा आहे, कोंडविटे आहे याबद्दलचा अनेक अभ्यासकांनी आपली मतं व्यक्त केली. त्यानंतर मी स्वतः पुरातन खात्यामध्ये जाऊन या लेणीच्या गॅझेटचं या ठिकाणी शोध लावला, गॅझेट घेतलं आणि त्यामध्ये कोंडीवटे केव्ज असं नाव त्या गॅझेटमध्ये मला सापडलं आणि मग तेच नाव घेऊन आम्ही कामाला सुरुवात केली. गेल्या 2005पासून आजपर्यंत 19-20 वर्ष या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेला, मासिक पौर्णिमेला, विजयादशमीला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी या विभागातील आणि महाराष्ट्रातील अनेक बौद्ध उपासक उपासिका या लेणीला दर्शनासाठी येतात, पदस्पर्श करतात आणि या वंदनेच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी प्रथमतः त्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे नेते आणि अध्यक्ष रामदासजी आठवले हे काँग्रेसबरोबर त्यांची युती होती आणि या ठिकाणी महानगरपालिका, लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा अशा ज्या निवडणुका आल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये या ठिकाणी स्थानिक उमेदवार म्हणून आदरणीय काँग्रेसचे सुरेश शेट्टी उभे राहिले. रतनजी आसवारे, मी आणि अनेक लोकांनी, आम्ही कार्यकर्त्यांनी त्यावेळेला त्या उमेदवारांनी विनंती केली की आम्हाला आपण निवडून आल्यास या कोंडीवटे बुध्द लेणीच्या संरक्षणासाठी निधी उपलब्ध करून द्या, तिचं काम करा. अशा तऱ्हेचं अभिवचन आम्ही अनेक सभामधून त्यांच्याकडून मागून घेतलं आणि त्यांनीसुद्धा तत्वतः ते मान्य केलं. निवडून आल्याच्या नंतर त्यांनी पहिल्या 40 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आणि त्यामध्ये कोंडीवटे बुध्द लेणीच्या संरक्षणार्थ या ठिकाणी दिवाराचं, भिंतीचं काम करण्यात आलं आणि संरक्षण भिंत बांधण्यात आली. त्यानंतर 2011मध्ये त्यांनी पुन्हा एकदा 40 लाखाचा हा निधी हा पुरातन खात्याला वर्ग केला आणि त्यामधून या ठिकाणी गार्डन म्हणजे उद्यान आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी गुफेला पूर्णपणे प्रदक्षिणा घालता यावी म्हणून पायवाट असे अनेक प्रकल्प या ठिकाणी त्यांनी करून दिले. आणि त्यानंतर या ठिकाणी आमचे सर्वच कार्यकर्ते त्यावेळेला KR Dhale होते, त्याचबरोबर दिलीप कांबळे होते, प्रसन्ना कांबळे होते, अरुण बोरकडे होते, भीमराव कांबळे होते, या ठिकाणी आमचे प्रथम गायकवाड, त्याचप्रमाणे सुनील बोर्डे, अशी ही सगळीच मंडळी दिवस रात्र या कामामध्ये सहकार्य करत होती. अध्यक्षपदावरचा वाद झाला आणि म्हणून या विभागात राहायला आलेले भविष्य निर्वाह निधीचे आयुक्त आणि आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ धम्माचे अभ्यासक डॉक्टर सूर्यकांत देवकेकर हे या मुंबईतील आणि आमच्या अंधेरीतील मरोळ गावातील सेवन हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे आकृती या नावाचा जो कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे त्या ठिकाणी वास्तव्याला आले आणि म्हणून पदाचा वाद निर्माण झाला. त्यावेळेला सर्वांना समजावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांचा गाढा अभ्यासक असलेला आदरणीय डॉक्टर सूर्यकांत देवकेकर यांना या समितीचं अध्यक्षपद बहाल करण्यात आलं आणि त्यापासून आजपर्यंत आम्ही काम करतो. या दीक्षाभूमी या आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी गुंफेवरती अनेक वेळेला भगवान बुद्धाचे वारसदार म्हणून भगवान बुद्धाच्या भिक्खू संघाचे अनेक भंते या ठिकाणी येऊन प्रवचन देऊन गेले, देशना देऊन गेले. आणि त्याचबरोबरीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू दिलीप आंबेडकर, दिलीप यशवंत आंबेडकर त्याच पद्धतीनं या ठिकाणी सातत्याने येऊन ते मला सहकार्य करत होते, मार्गदर्शन करत होते. आणि म्हणून भगवान बुद्धाच्या या ऐतिहासिक कोंडीवटे बुध्द लेणीवरती भगवान बुद्धाचा वारसदार म्हणून भिक्खू संघातील एखादा मान्यवर भंते आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वारसदार म्हणून बाबासाहेबांच्या परिवारातील एखादी आंबेडकर व्यक्ती अशा प्रकारे दुहेरी योग साधून आलेल्या प्रत्येक नागरिकाला दोन्ही या महान आमच्या आदर्शांचा वारसदार या ठिकाणी बघायला मिळावा, त्याचं दर्शन मिळावं म्हणून प्रयत्न करत होतो. आणि त्याच पद्धतीने गेल्या वर्षी अचानकपणे दिलीप आंबेडकर यांचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांचा पुत्र डॉक्टर अक्षय दिलीप आंबेडकर हा गेल्या वर्षापासून आपल्या वडिलांप्रमाणे कोणत्याही तऱ्हेचं मानधन, प्रवासधन न घेता सातत्याने या ठिकाणी येऊन बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर लोकांना सांगून त्यांचं प्रबोधन करण्याचं काम करतात. आजसुद्धा भगवान गौतम बुद्ध यांच्या या जयंतीच्या निमित्ताने, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी थोड्याच वेळात अक्षय दिलीप आंबेडकर, त्याच पद्धतीनं भंते वीररत्न हे सुद्धा या ठिकाणी येऊन दोघेही येणाऱ्या बौद्ध बांधवांना, भगिनींना, उपासक उपासिकांना या ठिकाणी धम्मदेशना आणि मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा गेल्या 17 ते 20 वर्ष या ठिकाणी अनेक लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आपले झेंडे बाजूला ठेवून, आपले गटतट बाजूला ठेवून सातत्याने या ठिकाणी येऊन हा कोंडीवटे बुध्द लेणी बचाव कृती समितीचा हा जो संकल्प आहे तो पूर्णत्वाला नेण्यासाठी सातत्याने या ठिकाणी सहकार्य करतात. त्या सगळ्यांना या बुद्ध जयंतीनिमित्त, बुद्ध पौर्णिमेनिमित्त उदंड आयुष्य लाभून या अंधेरी विभागामध्ये असलेल्या कोंडीवटे बुद्ध लेणीचं रक्षण करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी त्या साऱ्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी मनोकामना व्यक्त करतो, मंगलकामना व्यक्त करतो. आणि कोंडीवटे बुद्ध लेणीवरती महाराष्ट्रातील, देशातील आणि विदेशातील सुद्धा लोक येत असतात. तसंच या ठिकाणी अनेक बौद्ध उपासक उपासिकांनी येऊन या ऐतिहासिक स्थळाला भेट देऊन आपण आपल्या जीवनातील अमूल्य वेळ द्यावा अशा तऱ्हेची विनंती करतो. गेले सातत्याने या ठिकाणी आम्ही पौर्णिमेला, त्याचप्रमाणे विजयादशमीला, आणि त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, बुद्ध जयंती या दिवशी न चुकता भगवान बुद्धाच्या पंचशिलेचं, भगवान बुद्धांच्या या पालीगाथांचं पठण करून आम्ही एक प्रकारे भगवान बुद्धाला अभिवादन करीत असतो. या कामी ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पोलीस दलाने, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या स्थानिक पोलीस ठाण्याने सातत्याने मदत केली आहे, पुरातन खात्याने मदत केली आहे. 2005 रोजी या ठिकाणी मी आलो तेव्हा येथे असणारे जे पुरातन खात्याचे अधिकारी आम्हाला प्रवेश करू देत नव्हते, बसू देत नव्हते. तेव्हा त्यांना मी सांगितलं की तुम्ही एक दोन सरकारी कर्मचारी असता आणि त्यामुळे या ठिकाणी बुद्धलेणीचं रक्षण करणं हे कठीण होतं आणि म्हणून तुमचे मित्र म्हणून आम्ही येतो. आमची ही बुद्धलेणी आहे, तुम्ही सरकारी नोकर आहात, तुम्हाला नोकरी मिळाली म्हणून या ठिकाणी काम करताय, तर आमच्या भगवान बुद्धाची ही बुद्धलेणी आहे म्हणून आम्ही तुमच्याबरोबरीने येऊन या बुद्धलेणीचं रक्षण करतो. तुम्ही आम्हाला सहकार्य करा, तुमचे आम्ही मित्र म्हणून आलेलो आहोत. त्यांनीसुद्धा ही आमची विनंती मान्य केली आणि तेव्हापासून पुरातन खात्याच्या या अधिपत्याखाली असलेल्या ऐतिहासिक अशा बुद्धलेणीचं संवर्धन करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आजच्या या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने माझे सुदर्शन सुर्वे, त्याचप्रमाणे बहुजन पंचायत समिती 163 या शाखेचे आमचे या ठिकाणी उपाध्यक्ष विनोदजी तांबे आलेले आहेत. आमचे त्याचप्रमाणे मनीष धोत्रे या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या आजच्या आदर्श मार्गदर्शिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्याध्यक्ष म्हणून भीमराव आंबेडकर यांच्या कार्याध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करत असलेले आमचे या ठिकाणी पदाधिकारीसुद्धा आलेले आहेत. असे अनेक लोक आज आलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जयंतीचा महोत्सव धूमधडाक्यात साजरा होणार आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ फोटोग्राफर आदरणीय काशीनाथ तथा काशीबाई यांनी आज या ठिकाणी आपलं चॅनल घेऊन या ठिकाणी बुद्ध लेणीवरती येऊन हा आमचा उपक्रम लोकांपर्यंत जावा आणि त्याला मोठ्या प्रकारे उदंड प्रतिसाद मिळावा म्हणून आपला वेळ दिला आहे. तेव्हा काशीबाई यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. या विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक MIDCचे आदरणीय सतीश, आदरणीय गायकवाड साहेब हे सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करतात, मदत करतात आणि त्यामुळे त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. पुरातन खात्याचे आभार मानतो आणि आज या ठिकाणी कोंडीवटे बुध्द लेणीवरती आलेल्या तमाम माझ्या बौद्ध उपासक उपासिकांचं, भीमसैनिकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. महाकाली गुंफा हे नाव जे प्रचलित आहे ते नाव बदल करण्यासाठी पुरातन खात्याकडून मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी गॅझेटचा उपलब्ध करून आल्यानंतर महाकाली गुंफेच्या प्रवेशद्वारासमोर असलेलं सार्वजनिक शौचालय तोडून त्या ठिकाणी 1000 स्क्वेअर फुटाची जागा ही पुरातन खात्या मिळवून देण्याचं काम या कोंडीवटे बुध्द लेणी बचाव कृती समितीने केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाकाली गुंफेच्या प्रवेशद्वारावरती येणाऱ्या ज्या दोन बस आहेत त्या 333 आणि 410, 410 ही अमृतनगर विक्रोळी पार्कसाईट या ठिकाणाहून महाकाली गुंफेपर्यंत येते. त्या बेस्टच्या नामफलकावरती कोंडविटे बुद्ध लेणी असं आपल्याला नाव या ठिकाणी सापडेल, ते सुद्धा करण्याचं काम आम्ही केलं. त्याच पद्धतीने बामणवाडा ते महाकाली गुंफा इथपर्यंत 333 नंबरची बस येते. या बसवर सुद्धा आम्ही कोंडीवटे बुध्द लेणी आणि महाकाली गुंफा असं जे आता नाव येत आहे ते सुद्धा मी या ठिकाणी कोंडीवटे बुद्ध लेणी बचाव कृती समितीचा सरचिटणीस म्हणून या ठिकाणी भेटला जाऊन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटून या दोन्ही बसवरती आपण नामांतर केलेलं आहे. तसंच या ठिकाणी ज्या बस थांबतात त्या बसच्या चौकामध्ये महाकाली गुंफा म्हणजे कोंडविटे बुद्धलेणी या गेटच्या प्रवेशद्वारासमोर जो चौक आहे त्या चौकाला महानगरपालिकेमधून तत्कालीन त्यावेळेचे नगरसेवक काँग्रेसचे आदरणीय क्लायजी डायस यांनी महानगरपालिका या ठिकाणी हाऊसमध्ये ठराव मांडला.